सरकारने काम करून घेतलं आणि त्याने केले आत्महत्या. ऐका मित्रांनो, सांगलीची ही दुर्दैवी घटना. मित्रांनो, Harshal Patil हा अ, सांगलीत राहणारा युवक. Harshal Patil सरकारची कामं करायचा, त्यांच्या कामांचे कंत्राट घ्यायचा. अशाच काही कंत्राटांवर तो काम करत होता आणि त्याला ती कामं वेळच्या आत पूर्ण करायची होती. पण सरकार काय त्याला वेळेत पैसे देत नव्हते. Harshal Patil स्वतःचे पैसे लावून ती कामं पूर्ण करत होता. सरकार म्हणलं काम तरी पूर्ण करून टाका, आपण काही दिवसांनी चेक देऊ. म्हणून Harshal Patil याने काम पूर्ण करण्यासाठी अजून एका कोटीचे कर्ज घेतलं आणि सगळं काम पूर्ण करून दिलं. एकूण आता दीड कोटींचे कर्ज उरावर झालं होतं. पण सरकार अजून काही कामाचे बिल काढत नव्हतं. आता कर्जाची रक्कम सुद्धा वाढली होती. बँकेचे हप्ते द्यायचे होते, व्याज वाढत होते, बँकेतील अधिकारी घरी येत होते, पण हर्षलच्या खिशात काय एक रुपया सुद्धा नव्हता. दोन वर्ष होऊन गेली तरी सरकारने काय पैसे दिले नाही. शेवटी तो मित्रांना म्हणाला, आता समोर काय मार्ग दिसत नाही, मला काय तो निर्णय घ्यावा लागेल, तुम्ही वडिलांना सांगू नका. आणि नंतर काहीच दिवसांनी त्याने या जगाचा निरोप घेतला. या त्रासातून मोकळा झाला आणि सरकारच्या कारभारामुळं एका तरुण मुलाचा जीव गेला, ज्याला पाच वर्षाची लहान मुलगी होती. याला जबाबदार फक्त सरकार आहे आणि त्यांनीच या घटनेची पूर्ण जबाबदारी घ्यावी. काय गरज होती का निवडणुकीत मोठ्या मोठ्या घोषणा करायची? मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, दोन्ही एकाच माळेचे मणी आहेत. सगळा पैसा फक्त योजनांवर जात आहे आणि विकासाच्या कामासाठी लोकांचा जीव जात आहे. कमीत कमी आठशे हजार कोटींची थकबाकी सरकारने करून ठेवली आहे. आता अजून कोणी कंत्राटदार आत्महत्या करू नये म्हणजे झालं. बाकी मित्रांनो, यावर जर तुमचे काही विचार असतील तर नक्की मांडा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना पाठवा.
तर धन्यवाद मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवत आहोत. भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.